श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेची हुशारी. ताऱ्यांनी सजलेल्या रात्री दीपिकाचा विवाह संपन्न झाला. ती नव्या स्वप्नांनी तिच्या सासरी आली होती. साडीमध्ये नटलेली गोड हसणारी दीपिका सासरच्या प्रत्येक व्यक्तीची मने जिंकण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत होती. मात्र तिच्या गोड स्वभावाला तिची सासू आणि नणंदेने दुय्यम मानले आणि आधीपासूनच तिच्याबद्दल काही अपेक्षा ठरवून ठेवलेल्या होत्या, प्रामुख्याने पैशाच्या स्वरूपात. सासू मालतीबाई आणि नणंद प्रज्ञा या दोघींचे दीपिकावर सुरुवातीपासूनच कडवे वागणे होते. विवाहाच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी अप्रत्यक्षपणे हुंड्याची चर्चा सुरू केली. मालतीबाई म्हणाल्या, तुझ्या आईवडिलांनी लग्न चांगलं केलं, पण सोन्याचं वजन फार कमी होतं. आमच्या नातेवाईकात हसू होईल असं वाटतंय. दीपिकाला या बोलण्याचा अर्थ कळला, पण ती शांत राहिली. तिला वाटलं वेळ गेल्यास परिस्थिती बदलेल. मात्र दिवसेंदिवस त्यांच्या बोलण्यातून तिच्यावर दबाव टाकण्याचे प्रयत्न सुरूच राहिले. प्रज्ञा तिच्यावर नेहमी तुच्छ टिप्पणी करायची. तुझं माहेर जरा खूपच साधं दिसतं. मोठं नाव नाही की दारात गाड्यांची रांग नाही. आमचं बघ, प्रतिष्ठा किती मोठी आहे. दीपिकाच्या पतीने रोहनने सुरुवातीला या गोष्टी गांभीर्याने घेतल्या नाहीत. तो तिला नेहमी समजावत असे, आई, प्रज्ञा असं बोलतात, पण ते काही मनावर घेऊ नकोस. आपण आनंदाने राहू. पण दीपिकाला त्यांच्या या वागण्याने काहीसा त्रास व्हायला लागला. तिला वाटायचं रोहनने तिची बाजू घ्यावी, पण रोहन तसे काहीच करेना. मालतीबाई घरातील प्रत्येक कामात दीपिकाची परीक्षा घेत होती. ती योग्य ती गोष्ट करत असूनही मालतीबाई तिला अपमानास्पद शब्द वापरून सुनावत असत. एके दिवशी प्रज्ञाने तिच्या माहेरच्या मित्रमैत्रिणींच्या समोर दीपिकाचा अपमान केला. ही आमची नवीन सून आहे, पण कामात अजून अगदी नवीनच आहे. आम्ही तर हुंड्याच्या गोष्टीत फसवलो गेलो. दीपिकाच्या मनात असंख्य विचार सुरू झाले. तिने आपल्या आईवडिलांसाठी खूप काही सहन केलं होतं, पण आता ती थकली होती. तिला वाटलं हुंड्याचा विषय संपला असेल, पण तो दिवसेंदिवस त्यांच्या आयुष्याला जखमा देत राहिला. दीपिकाने ही गोष्ट आईवडिलांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिने जेव्हा फोन केला तेव्हा तिच्या आईने तिचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि म्हणाली, बाळा, सासरच्या लोकांनी काही बोललं तरी सहन कर. तुझ्या नात्याला काही होऊ देऊ नये. हे आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी आहे. आईच्या या बोलण्याने दीपिका अजूनच दुःखी झाली. तिच्या आईवडिलांना या गोष्टीची कल्पना होती की हुंड्याच्या नावाखाली पैशाची मागणी सुरू होईल, पण त्यांनी समाजाच्या भीतीपायी गप्प राहण्याचा निर्णय घेतला होता.
दीपिकाला वाटलं होतं की कदाचित रोहन तिची बाजू घेईल, पण तो आपल्या आई-वडिलांवरच विसंबून राहिला. आईने जे बोललं ते खोटं नाही दीपिका. त्यांनी तुझ्या माहेरकडून काही अपेक्षा केल्या तर ते चुकीचं कसं आहे? आमच्या समाजात हे सगळं चालतं, तो म्हणाला. दीपिकाला धक्का बसला. तिने शांतपणे विचारलं, रोहन, लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं नातं नव्हे का? मग पैशाचा विषय का येतो? मी तुमच्या घरची जबाबदारी निभावण्यासाठी आले आहे. पण जर प्रेमाऐवजी फक्त अपेक्षाच असतील तर हे नातं कसं टिकेल? रोहन मात्र तिच्या प्रश्नाला उत्तर न देता निघून गेला. दररोजची परिस्थिती अधिक कठीण होत होती. सासू आणि नणंद तिला घरातलं काम उरकायला भाग पाडायच्या आणि चुकांवर ओरडायच्या. तुझ्या आईने तुला काहीही शिकवलं नाही का? तुझ्यासारख्या मुलीला आम्ही घरात का घेतलं हेच कळत नाही, मालतीबाई म्हणायच्या. प्रज्ञा तर अधिक उर्मट होती. ती दीपिकाला अपमानित करण्यासाठी बाहेरच्या लोकांमध्ये मुद्दाम टोमणे मारायची. आमच्या घरात मुलगा शिकलेला आहे म्हणूनच लग्न झालं, नाहीतर आमच्या घरात सून आणायचं काही कारणच नव्हतं. तरीही दीपिका तुटली नाही. तिने ठरवलं की या अन्यायाला तोंड देण्यासाठी ती आपली ताकद एकवटेल. ती आपला स्वाभिमान गमावणार नाही. तिने आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांशी जवळीक वाढवायला सुरुवात केली. मालतीबाईंचा मोठा भाऊ, जो अधूनमधून घरी यायचा, त्यांच्याशी तिने संवाद साधला. त्यांना मालतीबाईंच्या वागण्याबद्दल सांगितलं. पण त्यांनीही तिला सांगितलं की हे सगळं सहन कर, बघ काही दिवसांनी सुधारेल. या सगळ्या गोष्टींनी दीपिकाला जाणवलं की तिला स्वतःसाठी उभं राहावं लागेल. ती सगळं सहन करूनही कुटुंब एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला हेही कळत होतं की सासू आणि नणंद यांना योग्य धडा शिकवल्याशिवाय त्या सुधारणार नाहीत. दीपिकाने ठरवलं होतं की आता ती अन्यायाला निःशब्दपणे सहन करणार नाही. ती शांत, संयमी आणि हुशारीने परिस्थिती हाताळण्याचं ठरवत होती. पण या लढाईसाठी तिला काही गोष्टींची तयारी करायची होती. स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवणं, सासरच्या लोकांना योग्य मार्गावर आणणं आणि तिच्या स्वाभिमानासाठी उभं राहणं. दीपिकाने सासू मालतीबाई आणि नणंद प्रज्ञाच्या प्रत्येक वागणुकीचं निरीक्षण सुरू केलं. त्या कधी, कुठे, कसं वागत होत्या यावर तिने बारकाईने लक्ष ठेवायला सुरुवात केली. सकाळची वेळ होती. मालतीबाई स्वयंपाकघरात तिला नेहमीप्रमाणे खडसावत होत्या. ही पोळी कशी करतेस हे तुला अजूनही कळत नाही का? माझ्या मुलासाठी तरी काहीतरी चांगलं बनवायला शिक.
दीपिकाने शांतपणे त्यांच्या बोलण्याचा एकही शब्द न चुकवता लक्षात ठेवलं. दुसऱ्या दिवशी प्रज्ञाने तिच्या माहेरच्या मैत्रिणीसोबत बोलत असताना दीपिकाला मुद्दाम टोमणे मारले. लग्नात आम्ही खूप खर्च केला, पण आम्हाला काहीच मिळालं नाही. आमचं नशीब खराब आहे. दीपिका बाहेरून शांत होती, पण आतून तिला ठाम होतं की सगळ्यांचं तिला उत्तर द्यायचं आहे. या संघर्षासाठी तिला स्वतःला मजबूत बनवणं हे पहिलं पाऊल होतं. दीपिकाने तिच्या शाळेत शिकलेल्या काही गोष्टी आठवल्या. विचारपूर्वक निर्णय घेणे, शांत राहणं आणि स्वतःचा आत्मविश्वास टिकवून ठेवणं. तिने ठरवलं की ती कोणत्याही गोष्टीवर तडकाफडकी प्रतिक्रिया देणार नाही. प्रत्येक वेळी शांत राहून योग्य वेळेची वाट पाहणार. तिने तिच्या शेजारच्या एका मैत्रिणीकडे तिचं मन मोकळं केलं. सुमेधा नावाची ती मैत्रीण तिला म्हणाली, तू खूप हुशार आहेस दीपिका. तुला सासरच्या लोकांना चांगला धडा शिकवायचा आहे, पण ते हुशारीनं केलं पाहिजे. त्यांना त्यांच्या चुकीचं भान यायला हवं. सुमेधाच्या या बोलण्याने दीपिकाला प्रोत्साहन मिळालं. दीपिकानं ठरवलं की सासू आणि नणंद यांनी केलेल्या तिच्यावर अपमानास्पद वागणुकीचे पुरावे गोळा करायचे. तिच्याकडे फोन होता आणि तिने त्यांच्या बोलण्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग ठेवायला सुरुवात केली. एके दिवशी मालतीबाई रोहनसमोर म्हणाल्या, तुझ्या बायकोला सांग तिच्या माहेरकडचं काहीतरी आणायला. आम्ही काही गरीब नाही, पण इतरांना दाखवायला आमच्याकडे असं काहीतरी आलं पाहिजे. दीपिकाने या बोलण्याचं रेकॉर्डिंग केलं. त्याचप्रमाणे प्रज्ञा एका नातेवाईकासमोर दीपिकाचा अपमान करत होती. आम्ही आमच्या घरात मोठ्या अपेक्षेने सून आणली, पण आता वाटतंय की तिला माहेरातच ठेवायला हवं होतं. दीपिकाने यालाही पुरावा म्हणून रेकॉर्ड केलं. दीपिकाने कुटुंबातील इतर सदस्यांना हळूहळू विश्वासात घेणं सुरू केलं. घरातील आजोबा आणि मालतीबाईंची धाकटी नणंद हे तिला हळूहळू समजून घ्यायचे. दीपिकाने त्यांच्यासमोर तिचं दुःख सांगितलं, पण कोणावर आरोप न करता. मी फक्त माझं कर्तव्य निभावत आहे, पण मला कधी कधी वाटतं की माझ्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष केलं जातं, ती म्हणाली. त्यांनी तिचं मनापासून ऐकलं, पण त्याही ठिकाणी तिला पाठिंबा मिळाला नाही. मात्र त्यांनी तिला धीर दिला. बाळा, वेळ जाईल तेव्हा सगळं ठीक होईल. तुला संयम ठेवायला हवा. रोहनशी संवाद साधणं हे दीपिकासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्याने तिचं म्हणणं ऐकावं आणि तिच्या बाजूने उभं राहावं यासाठी ती प्रयत्नशील होती. एका रात्री जेवणानंतर तिने रोहनशी मोकळेपणाने बोलण्याचा निर्णय घेतला. रोहन, मला असं वाटतं की तुझ्या घरचं वातावरण ताणतणावाचं आहे. आई आणि प्रज्ञा माझ्यावर खूप दबाव आणत आहेत. त्यांना वाटतं की माझं माहेर त्यांच्यासाठी पुरेसं केलं नाही. पण हे चुकीचं आहे. मी तुझ्यासोबत हे नातं निभावण्यासाठी आले आहे.
पैशासाठी नाही. रोहन काही वेळ शांत होता. त्याने न थांबता टीव्ही पाहत राहिलं. दीपिकाला त्याच्या वागण्याने दुःख झालं, पण ती थांबली नाही. जर मला काही चुकीचं वाटतंय तर तुझं कर्तव्य आहे की तू माझ्या मागे उभे राहावं, ती म्हणाली. दीपिका आता जास्त निर्धाराने वागू लागली होती. तिने ठरवलं की ती केवळ सासू, नणंद यांच्या अपमानास्पद वागणुकीचं उत्तर देणार नाही, तर त्यांना योग्य धडा शिकवेल. ती हुशारीने आपल्या पद्धती आखत होती. एके दिवशी घरात सगळ्यांसमोर प्रज्ञाने दीपिकाला खडसावत म्हटलं, तुझ्यासारख्या सुनांना शिकवण्यासाठी आम्हाला काहीतरी कठोर निर्णय घ्यावे लागतील. यावेळेस दीपिकाने शांत उत्तर दिलं, हो, बरोबर आहे. कठोर निर्णय घेतलेच पाहिजेत, कारण चुकीचं वागणं आपण जास्त काळ सहन करू शकत नाही. तिचं हे उत्तर ऐकून थो सगळे थोडे चकित झाले. सासू मालतीबाई आणि नणंद प्रज्ञाच्या लक्षात येऊ लागलं होतं की दीपिका आता पूर्वीसारखी गप्प बसणारी नाही. ती आपलं काम करत राहिली, पण तिच्या प्रत्येक कृतीतून तिचा आत्मविश्वास दिसू लागला. सासू आणि नणंद अजूनही आपलं वागणं बदलायला तयार नव्हत्या. पण दीपिका आता त्यांच्याशी डगमगत नव्हती. ती हळूहळू घरातील इतर सदस्यांची सहानुभूती मिळवू लागली. तिच्या संयमी आणि हुशार वागण्याने तिच्या बाजूने काही माणसं उभी राहू लागली. दीपिकाला माहीत होतं की ती अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे, पण आता तिची वाटचाल सुरू झाली होती. दीपिकाची शांततामय तयारी आता पुढे सरकू लागली होती. तिच्या हुशारीने सासू मालतीबाई आणि नणंद प्रज्ञाचा खोटेपणा उघड करण्यासाठी ती योग्य वेळी योग्य पावलं उचलत होती. हुंड्याच्या नावावर तिला होणाऱ्या अन्यायाला आता ती बळी पडणार नव्हती. तिच्या मनात एकच विचार होता, सत्याचा विजय होईल आणि या घरातील खोट्या गोष्टींचा शेवट करायचा. एके दिवशी दीपिकाला मालतीबाईंचा फोन रेकॉर्ड करण्याची संधी मिळाली. त्या त्यांच्या मोठ्या बहिणीशी बोलत होत्या आणि स्पष्ट शब्दात सांगत होत्या. दीपिकाच्या माहेरकडचं जे सोनं आलंय ते अजिबात पुरेसं नाही. अजून दोन तोळ्याचं सोनं करायला सांगणार आहे. तिला माझ्या बोलण्याला नाही म्हणण्याची हिंमतच होणार नाही. ही गोष्ट ऐकून दीपिकाला अजून एका गोष्टीची खात्री पटली. सासू आणि नणंद काही थांबणार नाहीत. त्यांनी ज्या पद्धतीने तिला हुंड्याच्या नावावर वेठीस धरलं होतं, त्याचा ती आता पुरावा गोळा करत होती. तिच्याकडे आधीच काही ऑडिओ रेकॉर्डिंग होते आणि ही नवीन गोष्टही तिने त्यात जोडली होती. दीपिकाला माहीत होतं की हे युद्ध तिला एकट्यानेच लढणं कठीण होईल. घरातील काही सदस्य तिच्या बाजूने उभे राहिले तरच ती मालतीबाई आणि प्रज्ञाला सडेतोड उत्तर देऊ शकणार होती. एकदा जेवणाच्या वेळी दीपिकाने आजोबांशी बोलायचा निर्णय घेतला.
आजोबा, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, ती नम्रपणे म्हणाली. बोल बाळा, आजोबांनी उत्तर दिलं. दीपिकाने सगळ्या गोष्टी नीट सांगितल्या. हुंड्याची मागणी, अपमान आणि तिला सहन करावा लागणारा त्रास. तिने सांगितलं, माझा हेतू कुटुंब एकत्र ठेवणे आहे, पण मला वाटतं की माझ्यावर अन्याय केला जात आहे. आजोबांनी तिचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि म्हणाले, तू जे म्हणतेस ते योग्य आहे. मी यावर लक्ष देईन. पण तूही शांततेने पुढे जा. काही बोलायची गरज पडली तर मला कळव. आता दीपिकाला घरातल्या इतर काही सदस्यांकडून थोडासा आधार मिळू लागला होता. तिचा पुढचा मोठा टप्पा होता रोहनला सत्य जाणवणं. रोहन तिच्यावर प्रेम करतो, पण आई आणि बहिणीच्या प्रभावाखाली राहत असल्यामुळे त्याने कधीच तिच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं नव्हतं. एका रात्री दीपिकाने धाडसाने रोहनला बोलावलं. रोहन, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे, ती म्हणाली. काय आहे? रोहनने उत्सुकतेने विचारलं. दीपिकाने तिच्या फोनमधील काही रेकॉर्डिंग्स आणि मेसेजही त्याला ऐकवले. मालतीबाईंचं हुंड्याच्या मागणीचं बोलणं ऐकल्यावर रोहन स्तब्ध झाला. प्रज्ञाने तिच्या मैत्रिणीमध्ये दीपिकाचा केलेला अपमानही त्याने ऐकला. हे सगळं खरंच आहे का? रोहनने विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट अपराधीपणाची छटा होती. होय रोहन, आणि हे केवळ काही भाग आहेत. मला माहीत आहे की माझ्या शांततेचा फायदा घेतला गेला आहे. पण आता मला तुझ्या पाठिंब्याची गरज आहे, दीपिका म्हणाली. रोहनच्या मनात विचारांचं वादळ उठलं. त्याला जाणवलं की आई आणि बहिणीच्या कृतीमुळे दीपिकाला खूप त्रास सहन करत होती. मी यावर काहीतरी करेन, रोहनने आश्वासन दिलं. दीपिकाला एक मोठी संधी मिळाली. जेव्हा मालतीबाई आणि प्रज्ञा एका दिवसाच्या सुट्टीवर जात होत्या, त्या काही नातेवाईकांच्या लग्नासाठी बाहेर जाताना दीपिकाला स्वयंपाकघरातील कामाची यादी देत होत्या. त्याचवेळी त्या दोघी एकमेकांशी बोलत होत्या. आपल्याला परत आल्यावर दीपिकाच्या आईला बोलायला हवं. तिला सांगू, जर सोनं आणलं नाही तर आम्ही दीपिकाला घराबाहेर काढू. ही गोष्ट दीपिकाने पुन्हा रेकॉर्ड केली. आता तिच्याकडे पुरेसे पुरावे जमा झाले होते. मालतीबाई आणि प्रज्ञा लग्नावरून परत आल्यावर दीपिकाने त्यांच्याशी सामना करायचं ठरवलं. रोहनलाही यामध्ये सामील होण्यासाठी तयार केलं. एका दुपारी सगळे जेवायला बसले असताना दीपिकाने शांतपणे बोलायला सुरुवात केली. आई, प्रज्ञा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, ती म्हणाली. बोल, पण उगाच नाटक करू नकोस, मालतीबाई तिरस्काराने म्हणाल्या. दीपिकाने तिच्या फोनवरची सगळी रेकॉर्डिंग्स प्ले केली. मालतीबाईंचं हुंड्यासाठीचं बोलणं, प्रज्ञाचं दीपिकाला घराबाहेर काढण्याचं बोलणं आणि त्यांच्या इतर गोष्टी सगळ्या घरासमोर ऐकवल्या. घरातील इतर सदस्यांनाही या सगळ्याचा ऐकून धक्का बसला. रोहननेही रागाने विचारलं, आई, हे खरं आहे का? तुम्ही हुंड्याच्या नावाखाली दीपिकाला त्रास देत होतात?
मालतीबाई सगळ्यांसमोर स्तब्ध होत्या. प्रज्ञाही काही बोलू शकत नव्हती. दीपिकाने आता कुटुंबातील इतर सदस्यांनाही विश्वासात घेतलं होतं. तिने सगळ्यांना सांगितलं की तिचा उद्देश घर एकत्र ठेवण्याचा होता, पण तिचा स्वाभिमान नेहमी जपला जाईल. घरातील आजोबा तिने ऐकवलेली रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर म्हणाले, "मालती, तुला लाज वाटायला हवी. हुंड्याच्या नावाने मुलीला त्रास देणं ही आमच्या कुटुंबातील अपमानास्पद गोष्ट आहे. मी याला कधीच मान्यता देणार नाही." सगळ्या घराच्या रोषाला सामोरं गेल्यावर मालतीबाईंची मान खाली गेली. प्रज्ञासुद्धा गप्प होती, कारण तिला माहीत होतं की तीही या गोष्टीत पुरती उघड झाली आहे. रोहनने त्यांच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत दीपिकाला आधार दिला. दीपिका आता या कुटुंबातील इतर सदस्यांसोबत जास्त जवळीक साधत होती. मालतीबाई आणि प्रज्ञाला त्यांच्या चुकीचा साक्षात्कार झाला असला तरी त्यांना आपल्या अपमानाचा राग होताच. सगळ्या घरासमोर सत्य उघड झालं होतं. मालतीबाई आणि प्रज्ञाचा खोटा कारभार उघडकीस आल्यामुळे घरातील इतर सदस्यांनी त्यांच्यावर कडवट शब्दांत टीका केली होती. दीपिका आता सगळ्यांच्या डोळ्यांत एका शूर आणि संयमी स्त्रीप्रमाणे दिसत होती. तरीही मालतीबाई आणि प्रज्ञा पूर्णपणे हार मानण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्या दोघींच्या मनात अजूनही एक डाव चालू होता. मालतीबाईंना आपली प्रतिमा खराब झाली आहे याची पूर्ण जाणीव होती. त्या आता घरात शांत राहू लागल्या, पण त्यांच्या डोक्यात अजूनही दीपिकाला हरवण्याचा विचार चालू होता. त्या प्रज्ञाला म्हणाल्या, "आपल्याला अजून काहीतरी पाऊल उचलावं लागेल. जर दीपिकाने पोलिसांपर्यंत गेलं तर आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा नष्ट होईल." प्रज्ञाही हताश होती, पण ती म्हणाली, "आई, मला वाटतं की आपण थोडं थांबायला हवं. सध्या सगळे दीपिकाच्या बाजूने आहेत. तिला पुन्हा कसं फसवायचं याचा विचार करू." दीपिकाने मालतीबाई आणि प्रज्ञाच्या शांततेला गोंधळाची पूर्वसूचना मानलं. तिनं ठरवलं की आता आपल्याला पुढच्या गोष्टीसाठी तयार राहायला हवं. ती शांत राहिली, पण सतत घरातील सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवत होती. ती रोहनला म्हणाली, "तुझ्या आई आणि बहिणीचं वागणं बदलल्यासारखं वाटतंय. पण मला खात्री आहे की त्या काहीतरी नवीन कारस्थान रचत आहेत." रोहनही सावध झाला. त्याने दीपिकाला सांगितलं, "मी आता तुझ्या बाजूने आहे. जर त्यांचं काहीही चुकलं तर मी तुझ्या समर्थनार्थ उभा राहील." दीपिकाने आधी जमा केलेले पुरावे आता योग्य वेळेवर उपयोगात आणण्याचं ठरवलं. तिने त्या रेकॉर्डिंग्स आणि मेसेजची प्रत पोलिसांच्या एका ओळखीच्या अधिकाऱ्याला दाखवली. "माझा उद्देश त्यांना शिक्षा मिळावी असा नाही, पण त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव व्हावी," ती म्हणाली. पोलीस अधिकाऱ्याने त्यांना आश्वासन दिलं, "जर त्यांचं वागणं पुन्हा चुकलं तर आम्ही योग्य कारवाई करू. तुम्ही निर्धास्त राहा."
मालतीबाईंनी प्रज्ञाच्या मदतीने दीपिकाच्या माहेरच्यांवर दबाव टाकायचं ठरवलं. त्या तिच्या वडिलांना फोन करून म्हणाल्या, तुमची मुलगी आम्हाला नडतेय. तिला सांगा की आमच्या घरात कसं राहायचं ते शिकावं. आम्हाला तिच्या माहेरकडून अजून काही मदत हवीय. दीपिकाचे वडील शांतपणे ऐकत होते, पण त्यांनी कोणतंही ठोस उत्तर दिलं नाही. त्यांनी ताबडतोब दीपिकाला फोन करून ही गोष्ट सांगितली. बाळ, तुझी सासू अजूनही मागे हटलेली नाही. तुझं वागणं मात्र योग्य आहे. तू जसं ठरवलं आहेस तसंच कर. दीपिकाला या गोष्टीने दुःख झालं, पण तिच्या निर्धाराला धक्का लागला नाही. प्रज्ञा अजूनही दीपिकावर कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात होती. ती एकदा तिच्या काही मैत्रिणींना घरी बोलवून दीपिकाचा अपमान करत होती. तिला स्वयंपाक येत नाही, घरकाम येत नाही आणि तरीही ती स्वतःला हुशार समजते. आमचं घर तिला सांभाळता येत नाही. दीपिका तिथेच होती, पण तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तिने या गोष्टीला सकारात्मक संधीसारखं घेतलं. या मैत्रिणी निघून गेल्यावर दीपिका शांतपणे प्रज्ञाशी बोलली. प्रज्ञा, तुला काय वाटतं? तुझ्या अपमानाने मी खचून जाईन? मी हे सगळं सहन करतेय कारण मला कुटुंब एकत्र ठेवायचं आहे. पण जर मी ठरवलं तर तुझ्या वागण्याला मी उत्तर देऊ शकते. प्रज्ञाला काहीच बोलता आलं नाही. दीपिकाच्या शांत संयमाने रोहन तिच्या बाजूने पूर्णपणे उभा राहिला. एके दिवशी तो मालतीबाई आणि प्रज्ञाशी कठोरपणे बोलला. आई, प्रज्ञा, तुमचं वागणं योग्य नाही. दीपिकावर आपण अन्याय केला आहे. तिने मला सगळं पुराव्यानिशी दाखवलंय. आता जर तिच्यावर कोणताही अन्याय झाला तर मी कडक भूमिका घेईल. मालतीबाई आणि प्रज्ञा थोड्याशा घाबरल्या. त्यांना कळून चुकलं की रोहनला त्यांच्या कारस्थानाची जाणीव झाली आहे. घरातील आजोबा आणि इतर वडीलधारी मंडळीही दीपिकाच्या बाजूने उभे राहण्याचा निर्णय घेतला. मालती, तुझ्या वागण्याने आपलं घर तुटण्याच्या मार्गावर आहे. दीपिका या घराचा अभिमान आहे. तिच्या आत्मसन्मानाला धक्का लागला तर आम्ही सहन करणार नाही, आजोबा कठोरपणे म्हणाले. मालतीबाईंना आता समजलं की त्यांचा खेळ संपला आहे. दीपिकाने तिच्या हुशारीने सासू आणि नणंदेला पूर्णपणे पराभूत केलं. त्यांच्या खोट्या गोष्टींचा उलगडा झाला आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवायचं थांबवलं. प्रज्ञा आता गप्प राहू लागली आणि मालतीबाईही धीम्या आवाजात बोलत होत्या. त्यांना जाणीव झाली हो की त्यांच्या चुकीमुळे कुटुंबात त्यांचं स्थान कमी झालं आहे. दीपिकाला सासरचं घर पुन्हा उभं करायचं होतं, पण एका सशक्त व्यक्ती म्हणून. तिचं शांत व संयमी वागणं घरातील इतरांसाठी प्रेरणादायी ठरलं. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर दीपिका आता केवळ सून नव्हे, तर कुटुंबाचा आधार बनली होती. तिने सासू आणि नणंदाच्या चुकीला नम्रपणे शिक्षा केली, पण त्यांना सुधारण्याची संधीही दिली.
सत्याचा विजय झाल्यावर घरातलं वातावरण हळूहळू सुधारायला लागलं होतं. दीपिकाच्या शांत, संयमी आणि धाडसी स्वभावामुळे घरातील प्रत्येकाला एक नवीन दिशा मिळाली होती. मालतीबाई आणि प्रज्ञा अजूनही त्यांच्या प्रभावाने दुखावलेल्या होत्या. पण आता त्यांना समजलं होतं की त्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे घरातील नातेसंबंध कमकुवत झाले होते. दीपिकाने मालतीबाईंवर उघड राग व्यक्त केला नव्हता, पण तिच्या वागण्यातून त्यांना आपली चूक समजत होती. मालतीबाईंना आता आपल्या मुलाच्या आयुष्यातल्या आणि घराच्या भविष्यासाठी दीपिकाचं महत्त्व पटत चाललं होतं. एका दिवशी मालतीबाईंनी दीपिकाला हाक मारली. "दीपिका, थोडा वेळ आहे का? मला तुझ्याशी काही बोलायचं आहे," त्या थोड्याशा नम्र आवाजात म्हणाल्या. दीपिका थोडी आश्चर्यचकित झाली, पण ती त्यांच्याजवळ गेली. "आई, सांगा ना," ती म्हणाली. मालतीबाई थोड्याशा शांत झाल्या आणि बोलायला लागल्या, "माझं वागणं चुकीचं होतं आणि मला ते मान्य करायला आता वेळ लागला. पण मी आता मान्य करते की तुझा स्वभाव आणि तुझं धैर्य खरोखरच प्रशंसनीय आहे. मी जे काही केलं त्याचा तुला खूप त्रास झाला, पण तू त्याला कधीही नकारात्मक प्रतिसाद दिला नाहीस." दीपिका त्यांच्या बोलण्याने थोडी गहिवरली, पण तिने स्वतःला सावरत उत्तर दिलं, "आई, मला तुमचं वागणं समजून घ्यायचं होतं माझ्या दृष्टिकोनातून. मी केवळ माझा स्वाभिमान टिकवण्यासाठी लढले. पण मला वाटतं की आपण आता सगळं विसरून पुढे जायला हवं." मालतीबाईंनी डोळ्यांमध्ये पाणी आणत मान हलवली. त्यांचा अभिमान आता कमी झाला होता. प्रज्ञाला तिच्या वागणुकीचा परिणाम दिसू लागला होता. घरातील इतर सदस्यांनी तिला साफ सुनावलं होतं. दीपिकाने तिचं मूकपणे केलेलं समर्थन आणि तिला दाखवलेला आदर बघून तिच्या मनातही हळूहळू बदल घडू लागला होता. एका दुपारी प्रज्ञा दीपिकाच्या जवळ आली. "दीपिका, मला वाटतं मला तुझी माफी मागायला हवी," ती म्हणाली. दीपिका थोडी शांत राहून म्हणाली, "प्रज्ञा, माफी मागणं आणि ती स्वीकारणं या दोघांनाही खूप मोठेपणा असतो. मला तुझं माफी मागणं ऐकून खूप बरं वाटलं. आता आपण नवीन सुरुवात करूया." प्रज्ञा थोडी हसली. ती आता दीपिकाशी थोडी गप्पा मारायला लागली. ती आल्यावरच टीका होईल या भीतीतून बाहेर आली आणि हळूहळू त्या दोघांमधील कटुता कमी होऊ लागली. दीपिकाने घरातील वातावरण बदलण्यासाठी स्वतःच पुढाकार घेतला. ती सगळ्यांसोबत घरातील जबाबदाऱ्या वाटून घ्यायला लागली. ती सासू, प्रज्ञा आणि इतर सदस्यांसोबत काम करताना त्यांना कधीही कमीपणा वाटू दिला नाही. ती एकदा सगळ्यांना म्हणाली, "आपण एक कुटुंब आहोत. जर आपण एकमेकांना मदत केली तर हे घर सुखी होईल. त्यामुळे सगळ्यांनी थोडं थोडं काम करायला हवं."
या विचाराने घरातील इतर सदस्यांनाही आनंद झाला. सगळे एकत्र काम करायला लागले आणि घरातील नातेसंबंध अधिक मजबूत होत गेले. मालतीबाईंचा अभिमान आता पूर्णपणे गळून पडला होता. त्या एका रात्री रोहनशी बोलताना म्हणाल्या, रोहन, माझी चूक किती मोठी होती हे मला आता समजतंय. दीपिकासारखी सून मिळणं हे आमचं भाग्य आहे. मी तिचा योग्य प्रकारे आदर केला नाही. तिला त्रास देऊन आम्ही केवळ स्वतःचं नुकसान केलं. रोहनने त्यांना समजावलं, आई, तुम्हाला वेळ लागला हे खरं, पण तुम्ही तुमची चूक मानलीत हे महत्त्वाचं आहे. आता आपण सगळ्यांनी मिळून नवीन सुरुवात करायला हवी. मालतीबाईंनी मान हलवली. त्या मनापासून बदलायला तयार झाल्या होत्या. घरातील सगळं सुरळीत झाल्यावर दीपिकाने पुढाकार घेऊन एक छोटासा समारंभ आयोजित केला. त्या समारंभात घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन नवीन सुरुवात करण्याचं वचन दिलं. दीपिका म्हणाली, आपण सगळे काही चुका केल्या, पण त्या मागे ठेवून एकत्र राहणं महत्त्वाचं आहे. मालतीबाई आणि प्रज्ञानेही यावेळी दीपिकाला उघडपणे धन्यवाद दिले. त्या म्हणाल्या, दीपिका, तू आमच्या चुका क्षमा केल्यास आणि आमचं घर एकत्र ठेवलंस, याबद्दल आम्ही तुझं मनापासून आभार मानतो. घरातील प्रत्येकाने आपलं योगदान देऊन कुटुंब सुखी ठेवण्याचा निर्धार केला. दीपिका सासरच्या कुटुंबातील आदर आणि विश्वास मिळवण्यात यशस्वी ठरली. मालतीबाई आणि प्रज्ञा आता तिच्या कुटुंबासाठी आधार बनल्या होत्या. दीपिकाच्या हुशारीने आणि संयमाने घरातील प्रत्येकजण एकत्र आला. नातेसंबंधातील कटुता संपली आणि कुटुंब आता एक प्रेमळ वातावरणात राहायला लागलं. सत्य आणि संयमाच्या जोरावर दीपिकाने केवळ अन्यायाचा प्रतिकार केला नाही, तर संपूर्ण कुटुंबाला एक नवा मार्ग दाखवला. या प्रवासाने हे दाखवून दिलं की संकटांना शांतपणे आणि हुशारीने सामोरे गेल्यास कोणत्याही कठीण परिस्थितीचा सामना करता येतो. सुखी कुटुंब हे केवळ प्रेमाने आणि परस्पर विश्वासानेच निर्माण होतं आणि दीपिकाने हे सिद्ध केलं होतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.